मिरजेत अवैध गांजा विक्री करून दहशत माजवणारा सराईत हुसेन सय्यद सांगली जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार. मिरज शहरात अवैधपणे गांजा विक्री करून दहशत माजवणाऱ्या सराईत हुसेन बादशाह सय्यद, वय सत्तावीस, राहणार कैकाडी गडी गल्ली, हिंदू धर्म शाळेमागे, मिरज याला एक वर्षासाठी सांगली जिल्ह्यातून हद्दपारचा आदेश उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांनी पारित केला आहे. हुसेन सय्यद याच्या विरोधात महात्मा गांधी चौक पो- पोलिसात अवैध गांजा विक्री, अवैध अग्निशस्त्र बाळगणे अशी गंभीर स्वरूपाची दखलपात्र गुन्हे दाखल होते. अशा गुन्ह्यात अनेक वेळेला अटकेची आणि प्रतिबंधात्मक कारवाई पोलिसांकडून अटक करून देखील त्यांच्या वर्तनात सुधारणा नव्हती. तसेच एका गुन्ह्यातून जामिनावर बाहेर आल्यावर परत दुसरा गुन्हा करीत असल्याने त्याच्या गुन्हेगारी कृत्यामुळे जनतेच्या जीवितास व मालमत्तेस धोका निर्माण झालेला होता. त्याच्या विरोधात कोणीही सामान्य नागरिक तक्रार करण्यास धजावत नव्हते. त्यामुळे असा प्रस्ताव महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना पाठवण्यात आला होता. पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या मार्फतीने मिरजेतील उपविभागीय दंडाधिकारी यांना प्रस्ताव पाठवण्यात आला होता. प्रस्तावाच्या अनुषंगाने सुनावणी होऊन हुसेन बादशाह सय्यद याला एक वर्षासाठी सांगली तू सांगली जिल्ह्यातून हद्दपार करण्याचा आदेश उपविभागीय दंडाधिकारी मिरज यांनी पारित केला आहे. महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून नशामुक्त भारत अभियान अंतर्गत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या व सण उत्सवाच्या अनुषंगाने पोलीस ठाण्याच्या हद्दीत रेकॉर्डवरील तसेच त्रासदायक, धोकादायक असणाऱ्या आरोपीवर लक्ष ठेवून एम पी आय डी तसेच मोक्का हद्दपारी अशा कारवाई नजीकच्या काळात करणार असल्याची माहिती महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी दिली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव, अभिजित धनगर, अभिजित पाटील, नानासाहेब चंदन शिवे, बसवराज कुंदगोळ, विनोद चव्हाण यांनी केली आहे.